नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आज असा मार्गशीर्ष महिन्यातलं पहिलं गुरुवार. अमावास्या असल्यामुळे मागचं गुरुवार गावाक नाही, तर आतापासून डिसेंबर महिन्यापर्यंतचे गुरुवार म्हणजे चार गुरुवार येतात यंदाच्या वर्षी. तर आम्ही म्हणजे मम्मी आणि काकी माझी दरवर्षी जेव्हापासून घरात लगीन करून येले तेव्हापासून प्रत्येक गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यात देवीचं उद्यापन करतात, पूजा वगैरे असतं आमच्याकडे. तर आजही असं आमच्याकडे आता आमची सुरुवात असा. तर उपवास असता आमचा सगळ्यांचोच, माझो, साक्षीचो, सृष्टीचो आणि मम्मीचो आणि काकीचो. तर चला मग कोकणातल्या ह्या आमच्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारची पूजा बघूया. तर टेरेसवरनं मी खाली इले खळ्यात मागे सगळी असाच. तर आतमध्ये मम्मी खिचडी करता, कारण की उपवासाक तुम्ही साबुदाण्याची खिचडी किंवा कोणताही फळ तसाच दूध किंवा दही इतके पदार्थ पदार्थ ग्रहण करू शकता. ह्याच्यापेक्षा जास्त तर आम्ही काय करणार ना आणि खाणं पण नाही, इतक्याच असता. तर चला मग आतमध्ये बघूया मम्मीची खिचडीची तयारी कितपर्यंत झाली आहे ती आणि आजच्या दिवसात बघूया कशी कशी आमका काय काय कामं येतात ती, कारण की पहिलोच गुरुवार असा, सो घरातली सगळी आवरावर असतली, ह्या कामं असतात. तर चला, तर आमचं तर उपवास असा, पण आमच्या सख्खीचो नाही, तर त्याचो टाईम झाला. काय थांब थांब, पुढे चल पुढे चल. तर आम्ही सगळी साफसफाई करतो. दरवर्षी आम्ही ह्या टेबलावर पूजन करू. आता ह्याच टेबल आम्ही तडे सरकयतलो आणि ह्या टेबल हडे घेऊन मग पूजा करतलो, म्हणजे पूजेची तयारी करतलो, कारण लक्ष्मीचो फोटो होयोच. आणि ह्या सगळं आता देवाचं सामान आहे सगळं धुवूक वया, निरांजन वगैरे सगळं असं आता पितांबरी लावून.
करून होवे
आणि आई आमची आजच इली खडे गेल्लो काल नाही होती घरात.
माहेरात गेलेली.
कित्या?
तिच्या घर परियेस होतो सगळं कित्या उठले.
देव येता मग त्यांच्याकडे.
हो.
हं, तर आई गावठणच गेलेली गृहप्रवेशाक. तर आम्ही दोघांनी पण सरकवून नाही ह्या टेबला साडे घेतलो. टी व्ही वाईज क्रॉसमध्ये लायली, ह्याच्यावर पूजन करू घया. हिचं देवांचे फोटो ठेवचे लागतले, कारण की देवांचे फोटो जशी आमची लक्ष्मीची फ्रेम आहे ना अशी पुढे तशी होई, आडवे असे लाईनत नाही आमच्यात, असेच होय समोरच पुढं होय देवांचं, त्याच्यामुळे. तर मम्मी अडसला सगळ्या सारख्या करता. तोपर्यंत मम्मी मी काय करू, झाडू मारून घेऊन फुसा काय काय आधी भांडे धुवू?
हम्म. झाडू मारा.
हां, तर मम्मी नडे देवाची भांडे धुवूक घेतला ना. आणि ह्यो कलश नवीन दिसता, कोणीतरी दिल्लो आवडता.
हम्म. आतून तर दिल्या ना भाऊबीज.
तर आमच्या मुंबईच्या आतून ना, बारक्या आतून काय मोठ्या आतून, लहानग्या आतून ह्यो कलश दिलेलो हा, जो आम्ही पहिल्यांदाच लायतलो.
लहानगे असतात.
तर ही सगळी भांडी धुवून घेऊची असत, पितांबरीत लायतं मा.
हम्म.
हम्म. आणि मी आडे तवसं फरशी वगैरे फुसान घेते, मम्मीक तवसं भांडे धुवून. तर आमची सगळी भांडी धुवून झालेली असतात, चकाकतात मस्तपैकी. पितांबरी लायल्यामुळे तरी सुकत घालतोय सर. दी दी दी
काय घ्या झालं काय काढ.
दी, हां सेकंड दी, तो पण दी, तो दी तो.
पायान घेतलंस का?
बघ बघ बघ. वारा सुटला आज दिवाळीचा कसा मस्त.
चप्पल.
चौदा मोठ्या छोट्याला रॉंग केले. बाऊल, थर्मास, फोटोफ्रेम, घड्याळ, टिफिन, लाईट.
त्यात गावली हेअर ड्रायर.
तुझ्या कामाची लागली. कधी वापर केलास ना पहिलं?
आ
वापर केलाय ना?
नाही बाबा, वापर नाही करत.
कसा वेळ लागत नाही ना, केस ओले असले शाळेत जायचे आपल्याला, भर मारलं की बस लगेच वेळ लागणार नाही.
आणि तो लायटर पण ना, आणि सूर्याचा लायटर.
हा लाईट इकडे बघ, अठराशे वॅट नऊवा, नॉर्मल फुल. हे का लावायचं आपले नाही काय लाईट डायरेक्ट हे करते सांगतो तुम्ही.
चार्जिंग करायचे काय लाईटीवर? डायरेक्ट लाईटीवर लावायचं नाही का?
हे का लावायचं की पैसे केस असतात.
हम्म.
तर आत्ताच मी तिकीट फोडलं, त्याच्यात माका पन्नास रुपयाचा तिकीट होता, तर त्याच्यात हेअर ड्रायर आणि त्याच्याबरोबर लायटर दोनशे रुपयाचं सूर्या कंपनीचा तो गावला. आणि आता मम्मी गेली आहे मांगराकडे मोठले आडू, तोपर्यंत मी बसले आणि आता आग घातलंय, अंघोळ वगैरे करू काय, तर त्याच्यानंतरच घरात ताजा विहिरीचा पाणी घेऊन येतलं आहे. त्याच्यानंतर त्या देवाचे फोटो बिटो ते सगळं व्यवस्थित लाव काय, आंघोळ करूच्या आधी काय नाही, फक्त बाहेरची कामं ती करून घेतलेली आहेत. तर चला मग. तर सखीक पण मी आत्ताच आंघोळ घातलाय आणि त्याका निमरात ठेवले वाळगा नाही होणार. सखी अय निमराक बसला आता. मम्मी आत्ताच इली बाहेर असून. तर मम्मी आंघोळ वगैरे केला ना, आणि आता कशासाठी मम्मी आम्ही बाहेर इलो?
हे पाच झाडांचे पाच फांदे भराक.
आतमध्ये कलशाच्या तिसर लावक ना.
हम्म.
तर पहिल्यांदा आम्ही इसर इलो चिकवाच्या झाडाकडे, तर त्याचो एक टाळो घेऊचो लागता.
चिकूचा आणि आता रुमडाचा आणि ह्याचा पेरूचा आणि आंब्याचा टाळ होयच.
हां, आणि ह्या फणसाचा आणि रुमडाचा आणि आणि पेरूचा, चार झाली. आंब्याचा टाळ योक ना, तो गारपाचो चालणार नाही का, ढोकाचोच होयो,
हम्म. गारपाचं आंब्याचं झाडाचं आहे असं पाच पानांचं आहे, पाच पान.
पाच पानांचा ना. तर टाळ बिळ जमा करतो आणि आग घातलेली आणि येत.
तडे खडे लागले
तर आता ही मम्मीन मानगो घेतला ना आंब्याचं टाळ काढण्यासाठी, नाही उचलना, पाना पडतात.
उचलणार नाही, मानगो घेतलं पाना.
तर ह्या या रुमडाचं झाड असा, तर त्याची पण आम्ही काढतलो उपयोग टाळ. आंब्याचो टाळ गाव टाळ गावना नाही, मम्मीन ह्या करून बघल्यान पण तेका कोयतीच लावकय. तर आंब्याची पाच पाना लायली तरी काय नाही. तर मी आता दुकानावर जातोय पानं आणण्यासाठी, कारण की इडो ठेवचो लागता. तर मम्मीची तडे सगळी बाकी तयारी चालू हा. तर आता मम्मी पंचामृत करूक घेता
ह्या गो ते ह्याच्यातलं घ्या आपला गावठी असं दही
खड्या. तर पाच घालूचे लागतात जिन्नूस, त्याच्यात दूध घातला ना दही, आणि ह्या आमचा गावठी तूप आम्ही घरात केलेलो होता. तर ह्या मध साखर घालता,
मध घालते, गोड झालं.
जास्ती गोड नको करू.
आणि तूप घाल.
तूप आपल्या नावाखाली. आता वरतीच राहतं, केळा व्हायचं पण घालू शकतो.
घट्ट झाला.
तूप.
कलशात ताज आणलेलं पाणी ओतूचं लागता. आतमध्ये आता काय काय घालूचं लागतं हे मी दाखवते तुमका.
केलंय.
तर कलशात मगाशी पाणी घातलं होतं, त्याच्यात या फूल, तुळशीपत्र, सुपारी आणि एक रुपयाचं कॉईन टाकूचं लागतं आणि दुर्वा आणि त्याच्यात हळद कुंकू आणि थोडेसे तांदूळ. आता या सगळं आपण कलशात घातलं. आता एका हळद आणि पिंजऱ्यांना पूर्णपणे कलशाच्या सभोवताली एका व्यवस्थित बुटा काढू का हळद आणि कुंकूची, तर ती मी करून घेते हातावरच. तर पहिल्यांदा आपण कुंकू ह्याचा ह्या करूया. मम्मी तेवढे नारळ सोलूक गेल्या, नवीनच नारळ काढतल्या.
आणि श्याम माका जमना.
तर मम्मी सर नारळ सोलून घेता.
अगं मशीन काय झाली वायच होती त्याच्यात ह्या करणार होते नार.
काय माहित. तर हे तांदूळ आता सर बरोबर मधोमध लक्ष्मीचे चरण जे सर असते ते सर असे टाक ठेवू काय ओतूचे लागतात आणि त्याच्यावरती मग आपण कलश ठेवचो लागता. तर नारळाक पण आपण हळद कुंकू लावून घेऊया. कलशात मी मगाशीच सगळं काय टाकलेलं आहे, फुलं वगैरे. तर ही पानं असतात सगळी पाच प्रकारच्या झाडांची, पाच पाच टाळाची टाळच आम्ही हाडलेलो असो. रुमडाची रुमडाची पण आणला ना आणि आंब्याचा टाळ पण नंतर आमकां गावलो, पानां घेवंक नाही कारण की सगळे आमकां पाच पाच फांदे गावलेले. तर आता हे आतमध्ये लावूक अशें. तर मी स फळां वगैरे होती, पाच फळां आणि पाच केळी, हळद कुंकूचा भांडा, त्याच्यात फुला, दुर्वा वगैरे ठेवला आहे. ह्या तीर्थ, प्रसादी, खडीसाखर आणि इडो ठेवचो लागता. समय आता पेटवू काही मम्मीन तोपर्यंत काय खण घातल्या ना.
त्याच्यावर.
तर लक्ष्मीचं आपण जी कथा वाचतो, पुस्तक असतं महालक्ष्मीचा, तर त्याचा त्याचा पहिला पान असतं तर परतून असा लावचा लागतं. तर असं लायलेला असा हार घातला ना, तर देवीक पण पाती म्हणून घेतो. तर मम्मी आता पूजा करून घेता. सगळं आमचं झालेलं असं व्यवस्थित.
तर तुळशीक पण हळद कुंकू आणि पाणी वगैरे घालता मम्मी. नवीनच लायलो आम्ही तुळस, झाली आहे तशी व्हायची मोठी झाली आहे. तर रांगोळी काढून घेता पहिल्यांदा, बुट्टा वगैरे काढते सर. तर आमची ना पूजा वगैरे करून झालेली आहे. म्हणजे मम्मीने पहिल्यांदा पूजा केला ना, मी सगळा व्यवस्थित मांडणी वगैरे केलं दोघांनी मिळून, लवकरच केलं कारण की मम्मी आता परत बाहेरच जातली आहे. तर आता पूजा मी या करूक नाही, मम्मी मम्मीची झाली. तर आता मी पूजा करतले थोड्या वेळानंतर. त्याच्यानंतर पोथी वाचतले, महालक्ष्मीची जी कथा असता ती वाचूची लागता, त्यांना तो व्रत पूर्ण होता. तर ती कथा वाचतले. त्याच्यानंतर मग हळूहळू जेवणाची तयारी करू काय. त्याच्यानंतर रात्री मग उपवास सोडला येतल्यात. तर आता थोड्या पाच दहा मिनिटांनी मी वाचूक घेते पुस्तक, त्याच्या आधी मी पूजा करतले. तर मंडळी मी आता कथा वाचूक बसतोय. श्री महालक्ष्मी व्रताची कथा. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी. अशी ही कहाणी आहे द्वापारयुगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली. तेथे एक राजा राज्य करत होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे यांचे ज्ञान त्याला होते. तर मंडळी जेवण करूच्या आधी प्रसादात काहीतरी गोड पदार्थ उपहार दाखवले जातात. तर मी रवो करून घेतलाय. तर मम्मी आत्ताच इली आणि मी उपहारासाठी रवो पण केलाय. कुकरात भात लायलाय, हिरवे वाटाणे असत ह्याच्यात डाळ. आता ह्या कुकरात लाव काय, कारण की हिरवे वाटाणे आणि बटाटे ना आणि डाळ आणि भात बस इतक्याच,
हम्म. बस पापड भाजी.
आणि पापड भाजतलो. तर जेवणाक आमचं ह्या असा. बघूया आता जेवण आमचं कधी तयार होतं आता. तर रवो मी तुळशीच्या तुळशीच्या वरती पान ठेवले रवो आणि शेवडी शेवडीचं म्हणजे केळीच्या पा पान असतं तर शेवडीचं खोलो कापलेलो हा, ह्याच्यात निकारे असतात. तर पहिल्यांदा धूप दाखवूया आणि उपार वाडी उपार दाखवू, त्याच्यानंतर मग आम्ही पुढे आरती करतो. जेवण तर चालू असत, तर चला मग.
तर मंडळी आम्ही कडे चाललो मम्मी आता.
शितूंकडे जाय मग, शितून नवीनच केला नाही यंदा लक्ष्मीपूजन.
तर आमच्या ना शीतला नवीनच लक्ष्मीपूजन केला नाही ह्या वर्षीपासून, म्हणजे त्या दरवर्षी उपवास धरते. तर आत्या म्हणाक लागला कर, तर निदान पाच लक्ष्मींच्या तरी पाया पडते, म्हणजे पुस्तक तरी पाच लक्ष्मीकडे वाचते, कारण की आमच्या ते दोन वेळा वाचले मी या. एकदा पूर्ण वाचले आणि एकदा व्हिडिओ काढताना वाचले तर त्यातलं पूर्णच वाचून टाकताय. नंतर तनूंकडे वाचले, त्याची आई त्याची आई पण करता. आमच्या गावात खूप जण लक्ष्मी व्रताचं उद्यापन वगैरे करतात. तर दूध पण हाडूचा असा आमचा. तर चला आता जुन्या घरात जाऊया. तर हे सगळं जेवण बिवण रेडी झालेला, घराकडे गेल्यानंतर मी दाखवत आहे. तर आजचं जेवण सगळं मी या केलं आहे, मम्मीन फक्त आता भजी करतील या जाऊन शिमला मिरचीची. माई आजी आडे बरे दिसते. ओके बाय काय अडे होतला जुन्या घरात येऊचा लक्ष्मीपूजन नवीन केला नाही ते का तुम्ही पण लाय. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, करवीर पूर्वासिनी सुरवर मुनिमाता. परी मी तुझ्या पाय पडलं. परी तुका लावून नाही मी.
धर गं परी.
ए परी ये. खोकता.
हम्म, अरे.
आयुष्यमान भव, बुद्धिवंत भव, शाळेत रोज जात. तर आमचा सगळा जेवण करून झाला, पापड भाजले ते आणि ही मम्मीन भजी केलेली असत ती, ही डाळ, ही भाजी. तर आणि दही पण असतं, वाडी एक दही लावचा लागता. तर आता थोड्याच वेळात आम्ही वाडी दाखवू घेतो, मम्मी झाडू मारून घेता, कारण की नाही होतलंच तरी आता आठ साडेआठ वाजलेच असतात. तर चला मग.